काय ताई तुम्ही मागणी केली होती या ठिकाणी पिंजरा लागलाय आता बिबट्या देखील पकडलाय काय म्हणत होते तुम्ही आता काय माहिती देत होते
दादांना सांगितलं होतं आम्ही शा तोतरबेटची शाळा शरद दादांना सांगितलंय तोतरबेटची शाळा आहे.
दादा दादा कोण? हा
रोज शाळेचा रोजचा तिथं संध्याकाळचे मुलं येऊन बसतात लाईट असते क्रिकेट खेळतात. पण रोजचा तिथून वा तोतरबेटमधून रोज वाघ जातोय शाळेच्या पाठीमागून.
हा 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 हा
रोज रस्ता आहे त्याचा. सकाळी उठलं ना पूर्ण पावलं दिसणार. संध्याकाळी दोन दोनदा असं झालंय का आम्हाला बिबट्याची दहशत आहे.
म्हणजे बिबट्याची दहशतच आहे या ठिकाणी.
दोनदा असा आवाज आलाय का डरकाळी फोडत गेलेला आहे.
मग आता
दादांच्या शरदांच्या कानावर घातलं होतं आम्ही. दादा बोलले आपण तिथं पिंजरा लावून टाकू. मग तिथं का- काहीतरी पिंजऱ्याची सोय
मग आता पिंजरा भेटलाय आता अजून किती वाघ दि- वाघ आहेत का या ठिकाणी अजून वा- अं, म्हणजे बिबट्या आहेत का या ठिकाणी?
आहेत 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 भरपूर प्रमाणे अजून.
म्हणजे धोकाचे
धोका आहे धोका आहे. शेतात सुद्धा जायचं मोटर चालू करायला जायचं विहिरीवर जायचं आम्हाला भीतीच वाटते. एक माणूस एकटा माणूस कधीच जाऊ शकत नाही.
मग याआधी तुम्ही पिंजऱ्याची बरीचशी मागणी केली आता नागरिक सांगतात का पिंजरा भेटत नव्हता काय कारण आहे का त्याला पिंजरा भेटत नसायचे
नाही दादांच्या कानावर घातलं का पिंजरा आम्हाला भेटलेला आहे कायम प्रत्येक वेळेस दादांनी सांगितलं दादांनी ऑर्डर दिली का पिंजरा ॲक्शन मोड आहे.
हा हा म्हणजे शरद सोनवणे ऍक्शन मोडवर आहेत म्हणायचं
दादांमुळे आता जरा त- थोडीशी दहशत कमी झालेली बिबट्यांची पिंजरे लावतात पिंजरे त्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडतात.
हा
कमी झा- दहशत कमी झालेली.
अधिकारी देखील तातडीने या घटनास्थळी दाखल होतात
होतात. हे दादा दादा आज आमदार झाले त्यामुळे सगळे हे ऍक्शन पटकन होते जागा झालेले.
पाय म्हणजे सुस्तावलेलं प्रशासन जागे झाले. बिबट्या आढळलाय काय ठि- कोणतं ठिकाण आहे अं, किती दिव- दिवसापासून हे पिंजरा लावलाय?
तो तरबेट ठिकाणातील अ, खोकले वस्तीमध्ये इथे आज सकाळी साडेसातच्या दरम्यान आम्ही अ, वा- रस्त्याने जाताना त्या आम्हाला असं आढळलं का खटका खाली होता म्हणून पिंजऱ्यामध्ये सिद्धेश खोकले सिद्धेश खोकले या मुलांनी पाहिल्यानंतर त्याला तो वाघ अ, त्या पिंजऱ्यामध्ये झोपलेला होता. म्हणजे त्यांनी कुठलाही आवाज न करता तो त्या स्थितीमध्ये झोपलेला हा रात्री कधी ट्रॅप झाला तो आमच्या काही लक्षात आलेलं नाही.
म्हणजे रात्रीच कधी ट्रॅप झाला असेल
परंतु आमच्या मळ्यामध्ये कमीत कमी आठ ते दहा वाघ आहेत. वारंवार मागणी करून सुद्धा
हा या मळ्यात जास्त प्रमाणात म्हणजे हल्ला पण या दोन हल्ले झाले त्या ठिकाणी पाचशे मीटरच्या अंतरावर.
आमच्या इथं बाब बाबळबंद झालं वाघपट्टा झालं तुम्हाला सांगतो तोतरबेट फुलसुंदर वस्ती तिथं कमीत कमी आठ ते दहा वाघ आहेत तिथं असतातच.
मग आता वन विभाग ॲक्शन मोडवर आले.
आता दोन दिवसापूर्वी तर
फोन केल्या केल्या पिंजरा अवेलेबल असतात अं, वन अधिकारी अवेलेबल असतात त्यांच्या या कामावर समाधानी आहे का?
खूप समाधानी चव्हाण चव्हाण साहेबांचे माझे वारंवार म्हणजे दोन तीन दिवसाला फोन असतात.
वन विभाग
चव्हाण साहेबांचं याच्यामध्ये मोठं स- सहकार्य आपल्याला याच्यामध्ये. आणि हा बिबट्या पकडण्यामध्ये आम्हाला अ, साळुंके साहेबांचं मोठं योगदान आहे. आम्ही ज्या ज्यावेळेस मागणी करल त्यावेळेस ते आम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये सहकार्य करून आम्हाला हो रिसिव्ह करतात आणि मागणीनुसार आम्हा आमच्या याच्यामध्ये अ, सहकार्य करतात ते.
म्हणजे फोन बिन रिसिव्ह करतात इथून माग जे फोन उचलत नव्हते. म्हणजे वन विभाग चांगलं काम करते.
वन विभाग सध्या ॲक्शन मोडवरती आहे. त्यांच्या बाबतीत ग्रामस्थ सुद्धा सगळे अ, स-
सर्वांच्या वतीने आभार हो.
हो ठीक आहे
काय इथं बिबट्या आढळलाय पकडलाय किती बिबटे असतील साधारण या ठिकाणी?
इथं सात आठ ब- बिबटे आहे रोज दिसतात आम्हाला. सकाळी मु- मुलीला सोडायला गेलो शाळेत तर मुलांनी बघितला.
आता या माग पिंजऱ्याची मागणी करत होते वारंवार मला माहिती आहे पण तू पिंजरा भेटत नव्हता आता पिंजरा अवेलेबल होतात.
हा आता साळुंके साहेबांनी ना त्यांचा फोन काय टाईम होतो आम्हाला ते ब- लगेच येतात.
का तालुक्याचे आमदार बदलले त्याच्यामुळे काय होते?
नाही दोस्तीच चालू एक्सचेंज मोड.
दादांमुळे तर ॲक्शन मोड होते
हा हा ऍक्शन फोन केला का लगेच सगळ्या गोष्टी हजर
म्हणजे दादांमुळे ॲक्शन आहे.
कामाला वेग आहे.
होतात
काय दादा काय शरददादांच्या कामामुळे हे होतंय का?
हो ते अहो, सगळं त्यांनीच केलेलं आहे आणि त्यांच्याच याच्यावर चाललेलं आहे. आज नुसता फोन जरी केला तरी वनीकरण खातं लगेच जागेवर हजर होते. त्या दिवशी नुसतं आमच्या इथं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये तो घाबरतातच ना घाबरलेच पाहिजे ना अहो, माणसाचा जीव गेल्यावर हे काय करणार आहेत
नाही, अधिकारी नसते. आता इथं साळुंके नवीन आलेत.
हा.
त्यांनी आता पहिल्यासारखं नव्हतं आता फोन बिन अ, सर्व कर नागरिक सांगतात. आता यांनी सांगितलं की साळुंके आमचे फोन उचलतात आम्हाला कल्पना देतात.
हा नाही आहे ना काम चांगलं आहे ना.
काय त्यांचं काम चांगलं आहे का या ठिकाणी?
आता जर फोन केल्यावर जर आपल्याला जर ते वेळेत सगळ्या गोष्टी जर देतात म्हटल्यानंतर चांगलंच म्हणलं पाहिजे. आणि सा- सा- आमदार साहेबांचा त्यांच्या त्यांच्यावरती पूर्णपणे ना हेच आहे ना आता धाकच आहे त्यांना नियंत्रण आहे कारण कसं का बा कुठल्याही शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीची अडचण आल्या पाहिजे वाघांपासून काय त्यांचा फोन आला तर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेले पाहिजेत आणि तिथला अ, सुविधा आता याआधी म्हणजे आता ते जास्त बोलण्यात मजा नाही काही काय
म्हणजे नियंत्रण आहे हम्म. या आधी का नाही असं होत? या आधी का नाही
दोनच दिवसापूर्वी आपल्या इथं अं, पोटेमाळ्यामध्ये अं,
नाही खडकेश्वर
हा खडकमाळमध्ये हा विहिरीत बिबट्या पडला होता.
खडकेश्वर मंदिरापाशी पण एक वीर बिबट्या पकडला तो पण जेरबंद झालेला आहे आणि हा पण म्हणजे वन विभागाविषयी आम्ही खूप समाधानी आहेत.
नाही चांगलं काम आहे त्यांचं रात्री अपरात्री येतात.
बाकी काय.